नमस्कार मित्रांनो, JP maths मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत मित्रांनो कुठल्याही संख्येचा square, तो पण अगदी सेकंदात. त्यासाठी मित्रांनो आपल्याला बेस मेथड शिकावी लागेल. या बेस मेथड मध्ये मित्रांनो बेस खूप इम्पॉर्टंट असतो. हा बेस मित्रांनो मी दोन टाईप मध्ये डिवाइड केलाय. पहिला टाईप मित्रांनो बेस हा 100च्या पटीत असेल आणि दुसरा टाईप मित्रांनो हा 50च्या पटीत असेल. त्यामुळे मित्रांनो 100चा बेस आणि 50चा बेस यामध्ये थोडा मायनर चेंज होतो. तो कसा आपण एक्झाम्पल वर बघणार आहोत. चला तर मग कुठलाही वेळ वाया न जाऊ देता सुरू करूया आजचा व्हिडिओ. आता बघूया मित्रांनो पहिला टाईप बेस हा आपल्या 100च्या पटीत असेल. त्यासाठी मित्रांनो मी दोन एक्झाम्पल घेतले, 103चा वर्ग आणि 87चा वर्ग आपल्याला करायचा. कसा करणार बघा मित्रांनो, पहिलं एक्झाम्पल 103चा वर्ग करायचा. आता मित्रांनो ही संख्या कोणाच्या जवळ आहे मित्रांनो, तरी 100च्या जवळ आहे, म्हणून मी याचा बेस घेतो मित्रांनो 100, बरोबर. ही पण 100च्या जवळ आहे, याचा पण बेस 100 असेल. जवळचा बेस घ्यायचा आपल्याला 100च्या पटीत, बरोबर. आता बघा पहिली स्टेप काय करणार मित्रांनो, हा 100 पासून कितीने जास्त आहे मित्रांनो, तर हा 100 पासून +3 ने जास्त आहे, बरोबर. +3 ने जास्त आहे म्हणून मी ते +3 लिहिला. +3 असेल तर +3 लिहायचा, जर हा कमी असेल तर -3 सुद्धा आपण लिहू शकतो. प्लस मायनस खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणून +3 आणि -3 जे असेल ते आपल्याला व्यवस्थित लिहायचे. बघा हा 100 होता म्हणजेच जास्त होता 100पेक्षा, म्हणून +3 लिहिला. दुसरी स्टेप काय करू मित्रांनो, आपण ह्या जो इथला जो नंबर असेल त्याचा जिथे +3 असेल तर त्याचा वर्ग करायचा. तो किती येईल मित्रांनो, 9. 9 येतो, पण आपल्या बेसवर किती झिरो आहे मित्रांनो, 2 झिरो आहे. तर आपल्याला इथे दोन संख्या मेंटेन करायचा आहे, म्हणून काय करावं लागेल मित्रांनो, दोन संख्या इथे एकच येतोय म्हणून झिरोची मदत घ्यावं लागेल. म्हणजेच याला लिहायचं 0 9, म्हणजे इथे जर एक राहिला असतं तर कसं लिहू आपण 0 1, 2 राहिला तर कसं लिहू 0 4, बरोबर. क्लिअर झालं. पुढची स्टेप काय करणार मित्रांनो, पुढची स्टेप एकदम सिंपल आहे. हा 103 आहे, 103 मध्ये मित्रांनो हे 3 ऍड होतील. 103 मध्ये 3 ऍड झाल्यावर किती होणार आहे मित्रांनो, 106. म्हणजेच मित्रांनो 103 चा वर्ग आला मित्रांनो 106 0 9. सिंपल दोन स्टेप मध्ये आन्सर. कसं काढलं परत एकदा समजून घ्या मित्रांनो. बघा 103 बेस काय होता घेतला आपण 100, बरोबर. हा 100 पेक्षा कितीने जास्त होता मित्रांनो, 3 आले, म्हणून मी ते लिहिलं +3. +3 इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, +3 असेल तर प्लस प्लस करू आणि मायनस असेल तर मायनस करू. बघा मग पुढची स्टेप काय केली आपण, या 3चा वर्ग किती लिहिला आपण, 9 येतो, पण त्याला लिहायचंय 0 9, कारण की बेसवर 2 0 आहे, 2 0 मेंटेन ठेवायचा आणि हातच्या आला तर आपण पुढे घ्यायचंय, बरोबर. नंतर हा काय करतो आपण, या 103 मध्ये हे 3 ऍड केले, किती झाले 106 आणि हा 0 9. सिंपल दोन स्टेप मध्ये तुम्ही अगदी सेकंदात square करू शकता. दुसरं एक्झाम्पल मित्रांनो आपल्याला 87चा वर्ग करायचा आहे. मग त्यासाठी बेस काय असेल परत मित्रांनो 100च्या जवळ आहे, 100 घेतला. मग मित्रांनो हा 87 100 पेक्षा कितीने कमी आहे तर आपल्याला माहिती आहे -13 ने कमी आहे. बघा इथे काय लिहिलंय मित्रांनो, मी -13 लिहिलंय, बरोबर. इथे प्लस होतं तर प्लस लिहिलं, इथे मायनस होतं तर मायनस लिहिलं. नंतर पुढची स्टेप काय करतो मित्रांनो आपण, या -13 असो किंवा +13 असो याचा square करतो. 13चा वर्ग किती येतो मित्रांनो? 169, बरोबर. 169 आला. आता मित्रांनो बेसवर किती झिरो आहे? 2 झिरो, आणि इथे तर 3 नंबर आले, म्हणजे फक्त हे 2 नंबर ठेवायचे आणि एक नंबर इकडच्या नंबर मध्ये हातच्या घ्यायचा, ही फक्त चेंज होईल. आता पुढची स्टेप काय होईल मित्रांनो सांगा. या 87 मधून -13 जाईल. बघा इथे प्लस होतं म्हणून प्लस केलं, मायनस असला तर मायनस, म्हणून सांगितलं होतं मित्रांनो प्लस मायनसला खूप महत्व आहे. म्हणजेच 87 मधून 13 गेले, किती उरतील मित्रांनो? तर ते उरतील 74, बरोबर. नंतर काय करू मित्रांनो, हा आपल्याला हातच्या द्यायचा आहे, म्हणजे हा याच्यामध्ये 1 ऍड होईल, म्हणजे 74 आणि 1 किती होतील मित्रांनो? 75. आणि हा इकडचे 2 नंबर 69 ऍज it is, म्हणजे याचा वर्ग आला मित्रांनो 75 69. सिंपल, अगदी सहज मित्रांनो या मेथडने तुम्ही कुठलाही square करू शकता. बघूया पुढचे एक्झाम्पल. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो आपल्याला 1012चा वर्ग करायचा आहे. मग मित्रांनो हा 1012 कोणाच्या जवळ आहे? याचा बेस काय येईल मित्रांनो? तर याचा बेस येईल 1000, बरोबर, 1000च्या जवळ आहे. बघा आता पुढची स्टेप काय करू, 1000 पेक्षा कितीने जास्त आहे मित्रांनो? हा 12 ने जास्त आहे, बरोबर. मग काय करू आपण पुढच्या स्टेपला या 12चा वर्ग करू. 12चा वर्ग बोला किती होतो? 144, बरोबर. बेसवर किती झिरो आहे? 3 झिरो, इथे 3 नंबर आले. मग हातच्या घ्यायची गरज आहे का? नाही. 3 झिरो बेसवर होते, मग 3 नंबर आले, हातच्या घ्यायची गरज नाही. पुढची स्टेप काय करतो मित्रांनो आपण, हा 1012 मध्ये इथे प्लस आहे तर प्लस करू, मायनस असेल तर मायनस. 1012 मध्ये 12 ऍड केले, किती येणार मित्रांनो? 1024, म्हणजे हा आला मित्रांनो त्याचा square. सिंपल, अगदी सहज तुम्ही कुठल्याही संख्येचा square करू शकता. बघूया पुढचं एक्झाम्पल, अजून आपला कन्सेप्ट क्लिअर होईल. आता सांगा मित्रांनो, हा नंबर कोणाच्या जवळ आहे? 9986 कोणाच्या जवळ आहे मित्रांनो? तर तो कोणाच्या जवळ आहे? 10,000च्या जवळ आहे. मग इथे बेस काय घ्यावा लागेल मित्रांनो आपल्याला? बेस असेल मित्रांनो आपला 10,000, बरोबर. 10,000 असेल, 10,000 पेक्षा कितीने कमी आहे? तर हा -14 ने कमी आहे, बरोबर. पुढची स्टेप काय करू मित्रांनो आपण, या 14चा -14चा वर्ग करू. किती येतील? 14चा वर्ग केल्यावर किती येतो मित्रांनो? 196, बरोबर. आता बघा बेसवर किती झिरो मित्रांनो? 1 2 3 आणि 4, बरोबर. आपले किती नंबर आले? 1 2 आणि 3 आले, बरोबर. मग आपल्याला 4 नंबर मेंटेन ठेवायचे कारण बेसवर 4 झिरो आहे. मग इथे तर 3च येत आहे, मग इथे 0 ची मदत घ्यायची, बरोबर. मग आले 4 0 बेसवर, इकडे पण 4 नंबर. पुढची स्टेप काय करणार आहे मित्रांनो आपण, या 9986 मधून 14 गेले, किती उरतील मित्रांनो सांगा? 9972, बरोबर. हा झाला मित्रांनो त्याचा वर्ग. सिंपल. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही 100च्या पटीत असलेला बेसचा square अगदी सेकंदात या मेथडने करू शकता. आता बघूया मित्रांनो दुसरा टाईप, बेस आपला 50च्या पटीत असेल तेव्हा काय चेंज होतो, कारण की बेस आता 50च्या पटीत असल्यावर मित्रांनो थोडासा मायनर चेंज होईल. तो कसा होईल पुढच्या एक्झाम्पल नुसार समजून घेऊ.
पुढच्या टाईप मध्ये मित्रांनो आपण आता बेस हा 50च्या पटीत घ्यायचा आहे. इथे बेस मित्रांनो आपण 100 घेऊन चालणार नाही, 1000 घेऊन चालणार नाही किंवा 10,000 घेऊन चालणार नाही. कारण मित्रांनो आपण जर 100चा बेस इथे जर घेतला या एक्झाम्पल मध्ये 58चा वर्ग करायचा आहे, 100 मधून 58 जातील, किती उरतील मित्रांनो 42. मग 42चा वर्ग आपल्याला माहित पाहिजे, म्हणजेच 100चा बेस घेऊन सुद्धा याचा आन्सर येईल, पण ते आपल्याला जास्त कॉम्प्लिकेटेड होऊन जाईल. म्हणजे याचा जवळचा जो नंबर असेल तो आपला बेस असेल. म्हणजे याच्या जवळ किती नंबर आहे, जवळ 50 आहे, बरोबर. इथे 287, इथे काय जवळ आहे मित्रांनो, इथे 300च्या जवळ आहे, म्हणजे याचा बेस किती असेल 300. आपल्या जवळचा बेस शोधायचा आहे आणि आपलं कॅल्क्युलेशन करायचं आहे. आता बघा इथे काय घेऊ मित्रांनो आपण बेस, इथे बेस घ्यावा लागेल आपल्याला 50, बरोबर, 50 घ्यावा लागेल, बरोबर. आता 50 पासून हा कितीने जास्त आहे मित्रांनो, तर +8, +8 लिहायचं, बरोबर. मायनस असेल तर मायनस लिहायचं, प्लस असेल तर प्लस. इथे कितीने जास्त आहे, +8. दुसरी स्टेप काय करतो मित्रांनो आपण 8चा वर्ग करतो, किती येईल तो 64, बरोबर. आता आपला ऍक्च्युअल बेस काय होता मित्रांनो, ऍक्च्युअल बेस होता आपला 100, बरोबर. 100 वर 2 0, इथे पण 2 नंबर आले, काही हातच्या घ्यायची 0 घ्यायची गरज नाही. आता पुढे बघू मित्रांनो, 58 मध्ये 8 ऍड केले, किती होतील मित्रांनो, 58 मध्ये 8 ऍड केल्यावर ते किती होतील मित्रांनो, 66, बरोबर, 66 झाले. आता 66 64 हे आपलं उत्तर आहे का मित्रांनो, तर नाही, कारण इथे बेस आपला 100 नाहीये, तो किती आहे मित्रांनो 50. तर आपल्याला इथे मल्टिप्लाइंग फॅक्टरने मल्टिप्लाय करावं लागेल. आता मित्रांनो इथे आपण बेस काय घेतलाय 50, त्याला नेहमी भागीला 100 करायचा आणि आपला मल्टिप्लाइंग फॅक्टर काढायचा, बरोबर. म्हणजे 50 भागीला 100 किती येतील मित्रांनो, 1/2, 50 1 50, 50 2 100, बरोबर. मल्टिप्लाइंग फॅक्टर काय आला मित्रांनो, 1/2. या मल्टिप्लाइंग फॅक्टरने मित्रांनो या दुसऱ्या नंबरला मल्टिप्लाय करायचं, या नंबरला हात लावायचं नाही, तो ऍज it is राहील. म्हणजे 66 गुणिला 1/2 म्हणजेच किती येतील मित्रांनो, 66 गुणिला 1/2 म्हणजे याला 2चा भाग जाईल, किती येतील 33, बरोबर. 66 भागीला 2 33 आणि त्याच्यावर हे 64 म्हणजेच 58चा वर्ग आला मित्रांनो 33 64. सिंपल, अगदी 2 स्टेप मध्ये तुम्ही उत्तर काढू शकता. काय केलं मित्रांनो बघा, आता इथे हा 58 कोणाच्या जवळ होता 50, म्हणून मी बेस घेतला 50. 50 पेक्षा कितीने जास्त होता 8 ने, नंतर 8चा वर्ग केला किती आला 64, बरोबर. नंतर 58 मध्ये 8 ऍड केले किती झाले 66, बरोबर. मग 66 64 आपलं उत्तर आहे का नाही, कारण आपला बेस 100 नाही. आता इथे बेस काय घेतला आपण 50, म्हणून मल्टिप्लाइंग फॅक्टर काढावा लागेल. तो कसा काढणार, 50 ला 100 ने डिवाइड केले किती आलं 1/2, म्हणजेच 66 गुणिला 1/2 करू किती झाले 33 आणि त्याच्यावर हे 64 म्हणजेच 58चा वर्ग आला मित्रांनो 3364, बरोबर. आता मित्रांनो समजा बेस जर 300 असेल तर मल्टिप्लाइंग फॅक्टर काय येईल मित्रांनो, 300 भागीला 100 म्हणजे 3, बरोबर. मल्टिप्लाइंग फॅक्टर 3 आला. तसं हे एक्झाम्पल मित्रांनो, या एक्झाम्पल मध्ये बेस काय असेल मित्रांनो, 297चा वर्ग करायचा, कोणाच्या जवळ आहे मित्रांनो 300च्या जवळ, म्हणजे बेस काय असेल इथे 300, बरोबर. पहिली स्टेप, हा 300 पेक्षा कितीने कमी आहे तर 3 ने कमी आहे. मग पुढची स्टेप काय करू, या 3चा वर्ग करू. मायनस 3चा वर्ग किती येतो? 9, बरोबर. पण आपण त्याला बेसवर 2 0 आहे म्हणून 2 0 लिहितो, इथे 0 9 लिहावं लागेल, बरोबर. नंतर पुढची स्टेप काय करतो आपण, ह्या 297 मधून 3 वजा जाते. सांगा 3 वजा केले तर किती येणार आहे? 294, बरोबर. मग 294 0 9 हे आपलं उत्तर असेल का? नाही, कारण की आपला बेस इथे 100 नाही, बेस किती झाला? 300. आता मल्टिप्लाइंग फॅक्टरने मल्टिप्लाय करावं लागेल. तो कसा काढणार? हे 2 0 गेले 2 0, मल्टिप्लाइंग फॅक्टर आला 3, सिंपल. त्याने कोणाला मल्टिप्लाय करायचं? याला कधीच करायचं नाही, चुकून सुद्धा करायचं नाही, फक्त या नंबरला करायचंय. मग गुणीला 3 करू. सांगा मग 294 गुणीला 3, 4 त्रिक 12, आजच्याला 1, 9 त्रिक 27 आणि 1 28, आजच्याला जातील 2, 3 दुने 6, 6 आणि 2 8, बरोबर. म्हणजे 882, बरोबर. आणि त्याच्यावर 0 9, हा झाला 287 चा वर्ग. सिंपल, अगदी सहज मित्रांनो, तुम्ही कुठलाही एक्झाम्पल बेस मेथडने सॉल्व्ह करू शकता. बघूया पुढचं एक्झाम्पल, जेणेकरून आपली अजून प्रॅक्टिस होईल. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो आपल्याला 147 चा वर्ग करायचा आहे. हे एक्झाम्पल मित्रांनो RPF पोलीसच्या एक्झाम मध्ये आलेलं होतं. कसं करणार मित्रांनो? 147 बेस काय घ्यायचा? 100 घेऊन चालेल का? 100 पासून खूप जास्त आहे, म्हणजे जवळचा बेस घ्यावा लागेल. मग मी इथे बेस घेतो मित्रांनो 150, बरोबर. 150च्या जवळ आहे, 150 पेक्षा कितीने कमी आहे? हा परत -3 ने कमी आहे. पुढची स्टेप काय करूया, 3चा वर्ग. सांगा किती येतो? तो येतो 0 9, बरोबर. मी तुम्हाला 2 सांगितलंय. आता पुढची स्टेप काय करू आपण, 147 मधून 3 गेले, किती उरतील? ते उरतील 144, बरोबर. आता आपल्याला काय काढायचंय? मल्टिप्लाइंग फॅक्टर. त्याने कोणाला मल्टिप्लाय करायचं असतो? याला चुकून सुद्धा करायचं नाही, फक्त याला मल्टिप्लाय करायचा. कसा काढणार? याला भागीला 100 करायचा, म्हणजेच किती येतील? हा 1 0 गेला, 1 0 गेला, बरोबर. याला 5चा भाग जातोय म्हणजे 3/2, 3 5 15 आणि 5 2 10, बरोबर. म्हणजे ह्या नंबरला कशाने मल्टिप्लाय करायचं आहे मित्रांनो आपल्याला 3/2 ने. मग काय करू आपण, सुरुवातीला भागून घेऊ. 144 ला 2 ने भागल्यावर किती येणार आहे मित्रांनो? 72, बरोबर. 72 गुणिला 3 किती येतील मित्रांनो सांगा? 72 गुणिला 2, 3 दुने 6 आणि 7 त्रिक 21, बरोबर. आता 216 आले आणि इकडचे 0 9, सिंपल. हा झाला 147 चा square. अगदी सेकंदात मित्रांनो तुम्ही square काढला असता, म्हणजे तुमचे 2 मार्क आजच पक्के झाले असते. आता बघूया मित्रांनो पुढचं एक्झाम्पल, अजून आपला कन्सेप्ट क्लिअर होईल. आपल्याला मित्रांनो 1512चा वर्ग करायचा आहे. आता 1512 कोणाच्या जवळ आहे मित्रांनो? तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे याचा बेस काय घ्यावा लागेल आपल्याला 1500 घ्यावा लागेल, बरोबर. 1500च्या जवळ.
बरोबर. मग सांगा आता 1500 पेक्षा कितीने जास्त आहे? तर हा 12ने जास्त आहे, बरोबर. मग पुढची स्टेप काय करू आपण? या 12चा वर्ग किती येतोय? 144, बरोबर. नंतर काय करूया? 1512 मध्ये 12 मिळू, किती येतील मित्रांनो? 1524 येतील, बरोबर. मग 15 24 144 हे आपलं उत्तर आहे का? तर अजिबात नाही. आता आपला बेस काय होता मित्रांनो? इथे आपण काय घेतलाय? 1500. मग इथे 100 ने डिवाइड करणार का? नाही. तर इथे कशाने डिवाइड करावं लागेल मित्रांनो? आपला 1000, बरोबर. कारण की 1000च्या पुढे गेलं तर 1000ने डिवाइड, बघा 1000च्या पुढे जर गेला तर कशाने डिवाइड करायचं? 1000ने. आणि 1000 पेक्षा कमी असेल तर 100ने. तसंच मित्रांनो 10,000च्या पुढे गेला तर काय कशाने डिवाइड करावं लागेल? 10,000ने, बरोबर. मग मल्टिप्लाइंग फॅक्टर काय येईल मित्रांनो? इथे 2 0 गेले, 2 0 गेले, परत मल्टिप्लाइंग फॅक्टर आला मित्रांनो 3/2, बरोबर. 5चा भाग जातो 3/2. मग मी या नंबरला 3/2 ने मल्टिप्लाय करावं लागेल. पहिले 2ने भागू, सांगा 7 दुने 14, उरला हातच्याला 1, 6 दुने 12 आणि हे 762 येतील, बरोबर. आता त्याला गुणीला 3 करू. सांगा मग 3 दुने 6, 6 त्रिक 18, हातच्याला जाईल परत 1, 7 त्रिक 21 आणि 22, बरोबर. मग 2286, 2286, बरोबर. आता बेसवर किती झिरो होते आपल्या? 3. मग इकडे 3 आहे, हातच्या घ्यायची गरज आहे का? नाही. मग हा 2286 वर फक्त 144 लिहून द्यायचा. हा आला त्याचा square, 1512चा square काय आला मित्रांनो? तो आला 2286 144. सिंपल. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला कोणताही square जमेल. तरी मित्रांनो तुम्हाला काही डाऊट असल्यास तुम्ही नक्की कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला रिप्लाय करेल. व्हिडिओ आवडला तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी मित्रांनो तुम्ही JP Mathsला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.